नमस्कार मित्रांनो, निसर्गाच्या कुशीत असंख्य वनस्पती असतात. काही मोठ्या झाडांच्या रूपात तर काही झुडपात आणि काही लहानशा गवतासारख्या, पण त्यांचं महत्त्व मात्र अमूल्य असतं. या वनस्पतींमुळेच आपला निसर्ग जिवंत आहे. पण दुर्दैवानं आज अनेक दुर्मिळ वनस्पती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यातलीच एक म्हणजे गुग्गुळ वनस्पती. दिसायला काटेरी पण गुणांनी अगणित. गुग्गुळ ही भारतीय जंगलातील एक अनमोल आयुर्वेदिक वनस्पती आहे. गुग्गुळ ही छोटी झुडूपवर्गीय वनस्पती असून तिच्या खोडातून गोंदासारखा एक राळ म्हणजेच गुग्गुळ राळ मिळतो. सांधेदुखी, हृदयरोग, गंडमाला, आमवात, त्वचारोग, दंतरोग, कृमीनाशक, मूळव्याध, भगंदर, कुष्ठरोग, नेत्ररोग, पांडुरोग, मूत्रविकार, स्त्रीरोग इत्यादी आजारांवर गुग्गुळ वनस्पती अत्यंत गुणकारक आहे. मात्र या गुणकारक वनस्पतीचा भारतात ऱ्हास होत चालला आहे. एकेकाळी भारतातून गुग्गुळ वनस्पतीची निर्यात होत होती, परंतु डिंक काढण्याच्या अशास्त्रीय पद्धतीमुळं गुग्गुळाची बरीच झाडे नाश पावली आहेत. सध्या भारताला दरवर्षी पाच ते सहा हजार टन गुग्गुळ आयात करावे लागत आहे. दिवसेंदिवस दुर्मिळ होत जाणारी वनस्पती आणि वाढती गरज लक्षात घेता गेल्या काही वर्षांपासून भारत सरकार गुग्गुळ लागवडीस प्रोत्साहन देत आहे. चला तर मग आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त संकल्प करूया आणि गुग्गुळसारख्या आयुर्वेदिक वनस्पतींचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपणही प्रयत्न करूया आणि आपल्या देशाचा आयुर्वेदिक वारसा जपूया.